नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस किरण उत्तम रणपिसे यांची प्रभाग आठ अ मधून उमेदवारी जाहीर. पाचगणी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदवीधर उमेदवार किरण उत्तम रणपिसे यांनी प्रभाग क्रमांक आठ अ मधून आपली उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केली आहे. सह्याद्री न्यूजशी बोलताना त्यांनी नागरिकांना विश्वासाचे आश्वासन देत आगामी निवडणुकीत सकारात्मक बदल घडवण्याचे निर्धार व्यक्त केलाय. रणपिसे म्हणाले की, मी आपल्या विश्वासात सदैव पात्र राहील, असं स्पष्ट शब्दात सांगत त्यांनी जनतेशी थेट संवाद साधला. प्रभागातील मूलभूत सुविधा, स्थानिक प्रश्न आणि विकास कामांना गती देणं हे आपले प्रमुख उद्दिष्ट असल्याचं त्यांनी नमूद केलंय. उमेदवारी जाहीर होताच स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता वाढली असून प्रभाग आठ अ मधील निवडणूक अधिक रंगतदार होण्याचं चित्र दिसत आहे. रणपिसे यांनी जनतेला आवाहन करत आगामी निवडणुकीत पाठिंबा देण्याची विनंती केली आहे.
जय भीम, जय शिवराय.
आपण प्रभाग क्रमांक आठमध्ये उमेदवारी लढवत आहे, आपल्याला चिन्ह बी भेटलेलं आहे. ह्या प्रभागामध्ये आपण निवडणूक लढ निवडणूक लढवणार आहे, त्याचा म्हणजे उद्देश काय आहे?
तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभाग आठमधून माझी मी उमेदवारी, सदरचा प्रभाग हा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे आणि त्या ह्याच्यातनं मी आता सध्या आत्ता निवडणूक लढवित आहे. तर प्रभागामध्ये काही अडचणी माझ्या कानावर भरपूर अडचणी आलेल्या आहेत. त्या प स सगळ्या अडचणी सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. मग महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र, त्यांच्या महिला बचत गटासाठी काही लागणाऱ्या सुविधा, नंतर बेरोजगार युवकांसाठी रोजगार निर्मिती करणे, त्यांच्यासाठी नवीन नवीन बिझनेस आयडिया देणे, या प्रकारची कामं मी तिथे करणार आहे. आणि ज्या ज्या प्रभागा प्रभाग क्रमांक आठमध्ये जे आता प्राथमिक स्वरूपाची ज्या गरजा असतात, पाणी, लाईट, नंतर तुमचे ड्रेनेज, रस्ते, हे महत्त्वाच्या गरजा आहेत आणि ह्या गरजा नागरिकांच्या फुलफिल केल्या तर नागरिक हा समाधानी असतो. नागरिकाला लागणाऱ्या मूलभूत गरजा ह्या पूर्ण करणे ह्या उद्देशाने मी तिथं माझी उमेदवारी मी जाहीर केलेली आहे.
बर्जन मेन्शन या ठिकाणी म्हणजे जाताना आपण सांगितलं की त्या ठिकाणी जाताना तिथं अनेक वर्षापासून रस्त्याला लाईट बी नाही आणि ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. या संदर्भात म्हणजे आपला प्रभाग येतो तो त्या प्रभागा प्रभागामधल्या लोकांचा म्हणणं आहे की या ठिकाणी लाईट आणि ड्रेनेजचा प्रश्न आहे, ते कसे मार्गी लावणार?
प्रभाग आठमध्ये बर्जर मेन्शन हा जो भाग आहे या भागामध्ये मी स्वतः गेलेलो आहे, बघितलेला आहे. तर रस्ते चालण्यासाठी पण त्यांच्यामध्ये ज्या आपण घरामध्ये जातो तिथं चालायला पण व्यवस्थित फुटपाथ वगैरे फुटपाथ वे नाहीये, तर तिथं मी तिथं फुटपाथ वे व्यवस्थित त्या माणसांना चालता आलं पाहिजे, त्यांची ड्रेनेजची व्यवस्था. आज आज बर्जर मेन्शन मधले बऱ्यापैकी कर्मचारी हे स्वच्छतेचं काम करतात आणि त्यांच्या इथं जर स्वच्छता नसेल तर मग त्यांनी पूर्ण पाचगणीची स्वच्छता करायची आणि स्वतःच्या इथं स्वच्छता नाहीये. हा खूप म्हणजे मला ते पाहिलं ना त्यावेळेस खूप वाईट वाटलं की याला जे सर्व आपल्या पाचगणीची स्वच्छता ठेवतात आणि त्यांच्या इथं स्वच्छता नाहीये, हे असं का? तर ह्याच्यावर एक मी म्हणजे माझा हे की तिथं स्वच्छतेसाठी चांगली ड्रेनेज व्यवस्था करणे, त्यांच्यासाठी घरामध्ये येता जाताना पण त्यांना तिथं लाईट्स नाहीत, मी माझी मोबाईलची बॅटरी ऑन करून तिथं गेलो, अशी अवस्था आहे तिथं. तर असं का त्यांच्याकडं की जे माणूस जे काम स्वच्छतेचं काम करतायत की हे काम कोणच करत नाही, एवढं महत्वाचं काम आहे ना की त्यासारखं काम नाही महत्वाचं. त्यांची सेवा ही आहे ना खूप महत्वाची सेवा आहे आणि ती एवढी आपल्याला सेवा देतात, हे काय वैयक्तिक एकाला सेवा देत नाही, पूर्ण पाचगणीच्या नागरिकांना ती सेवा देत असतात आणि त्यांच्या बाबतीत असं का? तर हे मला बघून खूप वाईट वाटलं. तर मी होता होईल तेवढा जास्त शंभर टक्के प्रयत्न करणार की त्यांना ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा देण्याचा प्रयत्न करेन. त्यांच्याकडे ते खूप दुर्लक्षित आहेत, त्यांच्याकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही, पण मी माझ्या पद्धतीनं शंभर टक्के त्यांच्यासाठी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
दुसरी गोष्ट अशी की पाचगणीला तर भरपूर पारितोषिक भेटलेले आहेत, म्हणजे स्वच्छता अभियानच्या मामल्यात पाचगणीला सर्वप्रथम पारितोषिक भेटलेलं आहे. मनमोहन सिंगने दिलेलं आहे, नरेंद्र मोदीने दिलेलं आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने दिलेलं आहे, हे नाही तर अमिताभ बच्चनने देखील दिलेलं आहे. पण जे स्वच्छता करतात त्या ठिकाणी अशी अवस्था पाहून तुम्हाला या संदर्भात काय बोलायचं आहे? कारण की चार वर्ष का पाच वर्ष प्रशासनाचं त्याच्यावर प्रशासन होतं आणि त्या त्याच्या पुढे त्याच्या पहिले जे उमेदवार होते तर त्यांनी त्याच्यावर लक्ष दिलं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
स्वच्छता कर्मचाऱ्यांच्यामुळे आज आपल्याला जे अवॉर्ड्स भेटले आहेत स्वच्छतेबाबत ते कुणामुळे भेटले आहेत आणि ज्या लोकांमुळे आपल्याला स्वच्छताचे अवॉर्ड्स भेटतात आणि त्या लोकांकडेच जर आपलं दुर्लक्ष असेल तर हा भेटलेला मान, एवढा सन्मान आपला आज आपल्या ज- सगळ्या देशात जगात आपल्या पाचगणीचं नाव आहे की स्वच्छ स्वच्छ म्हणून, पण जे स्वच्छता करतात त्यांच्याकडेच जर आपलं दुर्लक्ष असेल तर त्यासारखी खेदजनक बाब कुठली नाही असं मला वाटतं.